नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. काल नगर तालुक्यातील नवनागापूर येथे जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमासाठी महिलांनी उत्स्फूर्तपणे दर्शवलेल्या सहभागानं परिसर अगदी फुलून गेला होता. इतकी अफाट आणि मोजता न येणारी महिला भगिनींची संख्या पाहून एखाद्या भव्य पर्वाचीच अनुभूती सर्वांना झाली. या कार्यक्रमात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सुजय विखेंनी या सर्व महिलांचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दिग्गज संगीतकार आणि अजय अतुल या जोडीनं उपस्थित महिलांना आपल्या गाण्यावर ताल धरण्यात भाग पाडले. तसेच अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि मानसी नाईक यांनी आपल्या नृत्यानं उपस्थितांचा उत्साह वाढवला. या सांस्कृतिक महोत्सवात महिलांचं मनोरंजन करण्याच्या अनुषंगानं आयोजित या कार्यक्रमाव्यतिरिक्त भव्य लकी ड्रॉ स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. यामध्ये महिलांना पैठणीसह विविध आकर्षक बक्षिसे देखील देण्यात आली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.